रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत कृष्णा घाटावर आलेल्या अनोळखी व्यक्तीचा मृत्यू, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद. मिरजेत आज सकाळी कृष्णा घाटावर एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. ही व्यक्ती या ठिकाणी कशासाठी आली होती ही माहिती अद्याप अस्पष्ट आहे. ही व्यक्ती नदी घाटावर मांडीखाली डोके ठेवून बसलेल्या अवस्थेत आढळून आली. या व्यक्तीचा बसल्या ठिकाणीच मृत्यू झाला असल्याचे समजते आहे.
काही नागरिकांनी या व्यक्तीची हालचाल होत नसल्याचं पाहिलं असता ही व्यक्ती मृत झाली आहे असे कळले. त्या ठिकाणी महात्मा गांधी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पण अजूनही या मृत व्यक्तीचे नातेवाईक मिळून आले नाहीत. या अनोखी मृत व्यक्तीचे अंदाजे वय पासष्ट असून अंगावर जांभळ्या रंगाचे बनियन आणि ट्रॅकसूट असून काळ्या रंगाची पॅन्ट, गुलाबी शर्ट असं त्या व्यक्तीचं वर्णन आहे. याचा अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.